तीन भावंडे हा धाडा इयत्ता तिसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील आहे एका गावात एक शेतकरी राहत असे त्याला तीन मुलगे होते थोरल्याचे नाव चिंतू मधल्याचे नाव संजू आणि धाकट्याला राजू म्हण राजूवर वडिलांचे प्रेम अधिक होते एक दिवस काय झाले चिंतू आणि संजू वडिलांकडे गेले ते म्हणाले बाबा तुम्ही राजूचे नेहमी गोडवे गाता आम्हाला मात्र उगाच नाव ठेवता हे ऐकून बाबा थोडे थांबले थोडे विचार करून म्हणाले जो चांगलं काम करतो त्याचं मी कौतुक करतो हे पहा आपण असं करूया तुम्हा प्रत्येकाला मी सारखे पैसे देतो आपल्या वाड्यातली एक एक खोली मोकळी करून देतो या पैशातून प्रत्येकानं आज संध्याकाळपर्यंत आपापली खोली कशानेही भरून काढायची आम्ही तुमच्या खोल्या पाहू जो उत्तम रीतीनं खोली भरून काढील त्याला छान बक्षीस देऊ चिंतू व संजू म्हणाले बाबा आम्ही तयार आहोत ठीक आहे राजू कुठं आहे त्यालाही बोलवा राजू जवळच होता तो आल्यावर बाबांनी चिंतू संजू व राजू या तिघांना सारखे पैसे दिले व प्रत्येकाला एक एक खोलीही उघडून दिली चिंतू खादाट होता पैसे मिळताच तो आधी बाजारात गेला जवळ होते तेवढे सगळे पैसे खर्च करून मिठाई घेऊन आला आणलेली सगळी मिठाई त्याने एकट्यानेच फस्त केली गोड खाऊन सुस्ती आली दाळ लोटून तो ढाराढोर झोपून गेला खोली भरण्याचा विचार त्याच्या मनात आलाच नाही तो ते विसरूनच गेला संजू आपल्या खोलीत बसूनच राहिला एवढ्या पैशात ही खोली कशाने भरावी हेच त्याला कळेना झाले एवढ्याच रस्त्यावरून काही बायका गवताचे भारे डोक्यावर घेऊन चाललेल्या त्याला दिसल्या त्याला एकदम सुचले तो म्हणाला गवतानच ही खोली भरून टाकावी एवढं पैशान तेच शक्य आहे त्याने आपल्या पैशातून गवत विकत घेतले ते सर्व खोलीभर पसरले खोली भर सगळी पसर भरून गेली याचा त्याला आनंद झाला राजूने मात्र आपली खोली उघडतात हातात केळसुणी घेतली आणि तो स्वतःशी म्हणाला केवढा केर कचरा हा केवढी धूळ सगळा कचरा त्याने गोळा केला जाळ्या जळमटे काढली जमीन स्वच्छ केली खोलीतल्या वस्तू नीट लावल्या शेणाने जमीन सारवली बाजारातून त्याने चटई आणली गांधीजीचा एक फोटो आणला उदबत्त्या आणल्या खोलीच्या एका भिंतीवर गांधीजींचा फोटो लावला खाली चटई अंथरली समोर उदबत्त्या पेटवल्या डोळे मिटून तो प्रार्थना म्हणू लागला संध्याकाळ झाली बाबा पहिल्या खोलीपाशी गेले चिंतू चांगला घोरत होता बाबाने त्याला उठवले आज सर्वत्र अंधार भरून राहिला होता बाबा म्हणाले चिंतू तू तर खोली अंधाराने भरून टाकलीस चिंतू अजून आळोखे पिळोखे देत होता मग ते संजूच्या खोलीपाशी आले त्याची खोली पाहून बाबा म्हणाले वाह तू तर सगळी खोली गवताच्या पेंढ्या पसरून भरून काढलीस संजू म्हणाला काढली ना भरून मग देणार ना बक्षीस बाबा म्हणाले अरे बक्षीस कसलं खोलीभर गवत पसरून तू तर हा जनावरांचा गोठा केलास दिलेले पैसे असं खर्च केलेस यावर तो काय बोलणार होऊन तो गप्पच उभा राहिला मग त्या दोघांना घेऊन बाबा राजूच्या खोलीत आले राजू एक अभंग म्हणण्यात रंगून गेला होता मन करारे प्रसन्न सर्व सिद्धींचे कारण गाण्याच्या सुरांनी खोली भरून गेली होती खोली कशी स्वच्छ दिसत होती उद्बत्त्यांचा सुगंध दरवळत होता बाबा म्हणाले राजू फारच छान तूतर गाण्याच्या सुरांनी आणि चंदनाच्या गंधाने सारी खोली भरून टाकलीस सर्वांची मन प्रसन्न केलीस हा आहे इता तिसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील धडा अशाच कथा किंवा जुने धडे तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद